India news twenty वनमध्ये मी शुभांगी देशपांडे आपलं स्वागत करते. दिशा अबॅकसचे कार्य कौतुकास्पद. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे वतीने अबॅकस शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव. व्हिएतनामच्या हो ची मिन सिटी या शहरात आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेसाठी एक्केचाळीस देशांमधून तीनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने महाडच्या दिशा अबॅकसच्या सहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. जून दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नॅशनल अबॅकस स्पर्धेमधून या विद्यार्थ्यांची निवड झाली होती. आमिर इसाने, आदित्य मोरे, साक्षी भानुशाली, मीत भानुशाली, जय शितोळे, हुझेफा महाडिक या मुलांनी तीन मिनिटात तीस गणिते तीन पेपर, तर एका मिनिटात तीस गणिते असे तीन पेपर आणि टाय ब्रेकरचा एक पेपर असे सात पेपर सोडवून दुसरा आणि तिसरा क्रमांकाचे बक्षीस मिळविले आणि या विद्यार्थ्यांनी आपल्या रायगड जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केले आहे. दिशा अबॅकसच्या संचालिका सौ भारती वडाळकर यांच्या मार्गदर्शनामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा करण्याची संधी या मुलांना लाभली. त्यांना श्वेता टीचर, नेहा टीचर, वासवी टीचर, विद्या टीचर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या अनुषंगाने एकतीस डिसेंबर रोजी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे वतीने चेअरमन सौ मनीषा नगरकर, अबॅकस शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात येऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. दिशा अबॅकसच्या या यशाचे रायगड जिल्ह्यात कौतुक होत आहे. धन्यवाद.